गजा डिस्कस जर चर्चा जर आणि गोयच्या एकंदर डॉव्हलपमेंटा खात जे सत्ताधाऱ्यांनी विरोधक या लोकांनी केली भूमिका असा अत्यंत समाधानकारक असा आणि त्यामुळे हे सेशन अत्यंत बऱ्यात पार पडले असे हा म्हणत तसे स्पीकर गेल्या कितलेच सेशन आम्ही ऐकत आले ऑपोजिशन म्हणताले आमका वेळ दिना वेळ दिना पण हे पावटी तसे काहीच ऐकूक मिळाले ना, ना या सेशन म्हणजे म्हणजे ज्याने त्याने आमच्या बिझनेस एडवायजरी कमिटीक त्याने काय रिक्वेस्ट सोडले ता ते त्या मानून घेतले आणि आता त्यांनी त्यांना ते ज्या ज्या वेळेचे म्हाका सुचनी करताले ज्या ज्या वेळेचे म्हणजे हांव गजाल ज्यो ज्यो गजाल त्यांना ज्यो गजाल तांकां सांगतलो त्यो गजाल त्यांनी मानून घेवन जे सांग त्यो ज्या तरेन ते सेशन चलपाक जाय की त्याने पूर्ण सहकार्य केले असे असं हा म्हणत आता ताजो अनुभव जो असा तो तुम्ही एज ए पत्रकार म्हणून जे तुम्ही पळचो आणि गोची जनता या नेत्यानं पोचते मजे तऱेन एक बेस्ट भूमिका पार पडपणे प्रयत्न केला श्रमदान ऑफकोर्स या श्रमधान करपा कौतुक वस्तू अवस्था कारण मक सुरुवाती नाही इतर प्रकारचे कार्यकर्ते जनता लोक बाकी सगळे कार्यकर्ते आज संबंध एक माझ्या काणकोणातले एक हजार कार्यकर्ते तयार आज डे बाय डे असा पेडणे पेडणेपासून जे सगळ्या भागातले जे नवीन नवीन कार्यकर्ते जे स्वयंस्फूर्त काम करू सोतात ते पर्यंत सोत कालपर्यंत हावे व्हायनाडची घोषणा केली पण त्यामुळे गोयभरातल्या कार्यकर्ते योग्य शकता तुम्ही पत्रकार म्हणून तुम्ही स्वतः इच्छा व्यक्त केली असा त्यामुळे कारण सामाजिक भावनेतल्यान जे असे एखाद्या गोरगरीब मनशाक जे असे आम्ही सामूहिक पद्धतीने मदत करत जसं हो कन्सेप्ट सगळ्यांक भावला असा तसेच रमेश बाबा वायनाड वयनाड म्हणतात अशा जातं की काँग्रेसचं हे पण हे चिती ना एक काँग्रेस जरी असले भारत देश आमचा आणि ती भूमिका राजकारण असतं आज निवडून येतलो कोण येतलो तो काँग्रेस बी जे पी विचार करारतातले मनीस आम्ही सगळे भाऊ भहिणी असतात आम्ही ती एकता आम्ही सांभाळून जर जायत नाही आणि त्यामुळे ज्या खंजाय मनशाची आपत्ती आलेली आमच्या भावांचे आयल्ली असा भहिणीचे आिल्ली असा आमच्या भारत देशाचे आयल्ले असा असं समजून आम्ही काम करपाची गरज आहे त्यामुळे काँग्रेसचा म्हणजे मतदारसंघ असे विचार न करता माणुसकीन यातून आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतो ये मत करो थोड़ा